नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी राजकीय असो की शासकीय असो की आरोग्यविषयक असो, सर्व प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान युवा संवाद मेळाव्यातील भाषणामधून त्यांनी तुफान फटकेबाजी केली. यावेळी चुलत्याच्या कृपेने बरंच चाललंय आमचं असं विधान अजित पवार यांनी केलंय. आपल्या यशाचे श्रेय अजितदादांनी शरद पवार यांना दिल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. बीड दौऱ्यावर अजित पवार असताना त्यांनी विविध कामाचा आढावा घेतला आणि आणि युवा संवाद मेळाव्यातील भाषणामधून त्यांनी तुफान फटकेबाजी करीत अजितदादांनी कार्यकर्त्यांना व युवा नेत्यांच्या कानपिचक्या घेतल्या. प्रचार प्रसार आणि संघटन मजबूत करण्यासाठी काय काय करावे यांच्या मार्गदर्शक सूचना अजित पवार दादांनी दिल्या.
रोजगारची निर्मिती करून इथल्या लोकांना स्थलांतर करावं लागणार, इथल्या लोकांना बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाऊन स्वतःच्या पोटाची खळगी भरण्याची वेळ येणार नाही. इथल्या लोक बाहेर जाऊन कुठेतरी नोकरी चाकरी करावी लागणार नाही. त्यांना ते काम इथंच कसं देता येईल याकरता केंद्र सरकार राज्य खूप नाही, त्याचा मात्र फायदा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उठते आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद देखील दिला पाहिजे अशा प्रकारे करतो. ईद मिलाप कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. पवित्र रमजान ईद निमित्तानं मी तुम्हाला शुभेच्छा देत असताना तीस तारखेला मराठी वर्ष पाडवा त्या दिवशी आलेला आहे. तीस तारखेला रमजानचा पवित्र महिन्यातला रमजान ईद मिलाप हा त्या ठिकाणी झालेला आहे. त्या रमजान ईद मुबारक आणि गुढीपाडव्याच्या पण मी आपल्या मनापासून त्या ठिकाणी हार्दिक देतो आणि तुम्हाला हा तुमचा अजित पवार भाऊ कुठं काही कमी पडू देणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा निजाम जैनुद्दीन आणि त्यांच्या असंख्य सहकारी मित्रांचं स्वागत करतो. शेख निजाम आमच्या.